नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, जर तुम्ही आज बघायला गेला तर आजची सव्वीस तारीख म्हणजे आपल्या महिन्याचे फक्त आता चार दिवस हे बाकी आहेत. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जो प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे भविष्यामध्ये मिळणार आहे, म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळणारच आहे, परंतु तो प्रोत्साहन भत्ता भेटण्यासाठी आपण सगळ्या मॉड्यूलमध्ये काम केलेलं आहे का हे फक्त मी आता तुम्हाला दाखवते. फक्त तुम्ही ते चेक करा, लगेच व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आपण कुठे केलं कुठं बाकी राहिलं आपण कुठं करतो, त्याच्यामुळे आपण पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्कीच करायचं आहे, कारण की जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओही नक्कीच मिळणार. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले खूप सारे मॉड्यूल आहेत, तर त्याच्यातील खूप महत्त्वाचं असं मॉड्यूल ते सर्वप्रथम सांगते. कसं होऊन जाईल की आपल्याला वेळ निघून जाईल आणि मग आपल्याला ते लक्षात राहणार आणि तुम्हाला आठवण देण्यासाठी मी महिन्याच्या शेवटी शेवटी व्हिडिओ हे करत असते. तर बघा, याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं मॉड्यूल जे आहे ते साठा नोंदणी रजिस्टर. तर याच्यामध्ये आपल्याला माहिती का टाकायची, कारण की आता आपण लाभार्थ्यांची के वाय सी देखील करत आहोत, त्याच पद्धतीने आपण गरम ताजा आहार देखील बालकांना देत आहोत. तर मग आपला जो साठा आहे, आता सगळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या ऑनलाईनच आपल्या चेक होणार आहेत आणि त्याच्यानुसारच लाभार्थ्यांना आहार देखील येत जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे याची नोंदणी जसं येईल तसे नोंदणी आपल्याला करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे लगेच हे मॉड्यूल चेक करा की तुम्ही भरलेला आहे का. बघा, त्याच्यावर क्लिक करायचं आणि लगेच बघायचं. आता जर तुम्ही पाहिलं तर बघा, इकडचं जे एक नंबरचं आहे ते म्हणजे आपल्याला टी एच आर आहे, हा टी एच आर आहे. तर तुम्ही बघू शकता माझा हा भरलेला आहे. असं तुम्हाला फक्त चेक करायचं आहे. तर ते आपल्याला भरलेलं इथं देखील आपण बघू शकतो. तर माझा गरम ता टी एच आर जो आहे तो भरलेला आहे. फक्त तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की आपलं हे राहिलेलं तर नाही, कारण की या सगळ्यांना दहा दहा मार्क्स आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इकडं क्लिक करायचं आहे गरम ताज्यावर, जो आपण गरम ताजा आहार देतो याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते देखील आपल्याला बघून घ्यायचं की ते आपलं नोंदवलेलं आहे का. आता बघा, हे गरम ताजा आहाराचं आहे, तर तुम्ही जर पाहिलं तर बघा ते देखील माझं नोंदवलेलं आहे. असं तुम्हाला चेक करायचं आहे. आणि समजा तुमचं राहिलं असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही, ते तुम्ही लगेच नोंदवून घ्या. आणि मी ते विचार तर तुम्हाला सांगितलेलं आहे की अर्ध या महिन्याला भरायचा आणि अर्धा पुढच्या महिन्याला भरायचा, म्हणजे दोन महिन्यासाठी आपल्याला आहार येतो, तर अर्धा अर्धा आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दर महिन्याला आपल्याला त्याची नोंद करायची आहे. तसंच आपल्याला गरम ताजा आहार जो फेडरेशनचा आहार येतो तर कच्चं धान्याचं देखील आपल्याला जे एक ठोक आपला साठा दोन महिन्याचा येतो तर आपल्याला अर्धा एक एका महिन्यात आणि अर्धा दुसऱ्या महिन्यात असं आपल्याला नोंदवायचं. तर मी त्याच पद्धतीने माझं हे नोंदवून घेतलेलं आहे, तर तसंच आपल्याला नोंदवायचं आहे. तर हे देखील तुम्ही लगेच चेक करावं. त्याच्यानंतर आपण बॅक येणार, ते आल्यानंतर आपलं अगदी नेहमीचं आपलं डॅशबोर्ड आहे. बघा, आपल्याला डॅशबोर्ड बघत राहायचं आहे. बघा, डॅशबोर्ड आपल्याला बघायचं आहे आणि डॅशबोर्ड पाहिलं म्हणजे आपल्याला येतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथं आपल्याला वजन आणि आपल्या गृहभेटी या दिसत असतात. आता बघा, मी डॅशबोर्ड ओपन केलं तो ओपन केल्याबरोबर मला दोन गृहभेटी माझ्या दिसल्या आणि अगदी गृहभेटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. फक्त गृहभेटी देत असताना एक काळजी घ्या की गृहभेटी कधीही अंगणवाडीमध्ये भरू नका. आपण गृहभेटी घरी जाऊन देत असतो, परंतु आपण प-, नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे जर आपण आपल्या अंगणवाडी जर दिलं तर हे चुकीचं असेल. आता त्याचं देखील आपल्याला, अ, तिथं, अ, जे, अ, सर्व्हर आहे किंवा आपलं जे परीक्षिका मॅडम यांचं जे डॅशबोर्ड आहे तर त्याच्यावर आपण गृहभेट कुठून दिली हे नक्कीच लक्षात येतं. त्याच्यामुळे आपल्याला गृहभेट ही, अ, आपल्या जरी तुम्ही घरी, अ, भरली तरी चालेल, परंतु अंगणवाडीत भरू नका. कारण की आपण ॲक्च्युलीमध्ये ते काम करतो, परंतु ते काम प्रत्यक्षामध्ये आपण ते काम करत असतो, परंतु ते काम आपलं, अ, बऱ्याचदा आपल्या चुकीमुळे ते आपल्याला, अ, याच्यामध्ये आणत असतं. त्याच्यामुळे आपल्याला नेटवर्कची अडचण, अडचण असेल जिथं असेल तिथे तुम्ही होम विजिट दिली गावामध्ये कुठल्या भागात तर चालणार आहे, परंतु अंगणवाडी केंद्र सोडून गृहभेट देऊ नका. तर हे मॉड्यूल देखील आपलं दहा मार्क देणार आहे. त्याच्यामुळे आपल्या गृहभेटी देखील अशा पद्धतीने हे चेक करत राहायचं की आपल्याला गृहभेट आलेली की अगदी तीस गृहभेट ही तीस तारखेपर्यंत चेक करायची. तीस तारखेच्या बारा वाजेपर्यंत तुम्ही होम विजिट चेक करा, दिवसाच्या बारा वाजेपर्यंत, म्हणजे तुमची होम विजिट ही राहायला नको, मिस व्हायला नको. लेटमध्ये गेलेली गृहभेट ही आपली दिसत नाही. तसंच आपल्याला वजनांचं देखील चेक करून घ्यायचं आहे, आपलं एखादं वजन बाकी आहे का. तर बघा इथं माझं शून्य आहे, तर हे चेक करायचं. गृहभेट ही आपल्याला आपले महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आपल्याला द्यायची असते. आली तर आपल्याला ह्या पद्धतीने चेक करायचं, डॅशबोर्ड ओपन करायचं. कधीही आपल्याला कधी आपल्याला गृहभेटीसाठी फक्त आणि फक्त आपलं एकच लक्षात ठेवायचं की आपल्याला आपलं, अ, पोषण ट्रॅकर ॲपमधील जे आपलं डॅशबोर्ड आहे तर हे तुम्हाला दररोज एकदा क्लिक करायचं आहे. हे क्लिक केलं म्हणजे तुम्हाला होम व्हिजिट ही दिसून जाणार. आणि तुम्ही जर नवीन नोंदणी केली असेल तर त्याचं देखील लगेच वजन टाका, जेणेकरून तुमचं काम हे पूर्ण दिसेल. तर हे झालं, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण जर आणखीवर गेलो तर हे मॉड्यूल आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा आणखीवर जर गेलो तर इथं आपली कुठली कामं असतात, इथले आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कार्यक्रमाचं मॉड्यूल, तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. याच्यामुळे आपल्याला सी बीचे आपले दोन कार्यक्रम असतात, तर दोन कार्यक्रमाचे आपल्याला पाचशे रुपये मिळतात. बघा इथं जर तुम्ही पाहिलं तर आपले सी बी कार्यक्रमाचे आपले, अ, पाचशे रुपये आपल्याला मिळतात आणि व्ही एच एन डी आपल्यासाठी दहा मार्क देत असते. त्याच्यामुळे याच्यावर क्लिक करायचं आणि फक्त आपल्याला बघून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता माझे दोघंही कार्यक्रम आहेत, फक्त चेक करायचं आहे आणि जर अपूर्ण असेल तर लगेच भरून घ्या. आणि त्याच पद्धतीने व्ही एच एन डीला पण क्लिक करा आणि व्ही एच एन डी click केल्यानंतर देखील आपल्याला ते बघून घ्यायचे. बघा तुमचं जर अशा पद्धतीने असेल तर तुमचं भरलेलं आहे, तारीख जर आली म्हणजे भरलेलं आहे. आणि हे सगळे खालची माहिती देखील आपण एक एक क्लिक करून बघू शकतो आपण भरलेली. आता ते भरलेलं आहे म्हणजे तुमचं सगळं भरलेलं असेल तर अशा पद्धतीने हे आपल्यासाठी, अ, इकडचे व्ही एच एन डी ही दहा मार्कासाठी आहे. सी बी कार्यक्रमामुळे आपल्याला पाचशे रुपये मिळणार आहेत. जर तुमची ऑनलाईन सी बी कार्यक्रम जर नोंदवलेला नसेल तर तुम्हाला सी बी कार्यक्रमाचे जे पैसे मिळतात ते मिळणार नाही. त्याच्यामुळे सी बी कार्यक्रम कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला नोंदवायचे आहेत. पंधरा तारखेच्या आत एक नोंदवून घ्यायचा आणि पंधरा तारखेच्या नंतर पंधरा ते तीसच्या दरम्यान आपल्याला एक नोंदवून घ्यायचा. जर तुमचा अजूनही कार्यक्रम बाकी असेल तर तुम्ही अजूनही भरू शकता, वेळ गेलेली नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चेक करण्यासाठी हे सांगितलं. त्याच्यानंतर आपलं लाभार्थी मोड्यूल आहे, तर लाभार्थी मोड्यूलमध्ये आता डॅशबोर्डला आपल्याला मुलांचे वजन दिसतात, परंतु आपल्याला गरोदर मातेची वजनं बघायची असतील तर ती मात्र आपल्याला त्या मोड्यूलमध्ये जाऊनच बघावी लागतात. त्याच्यामुळे ते पण तुमचे भरलेले आहेत की नाही हे खात्री करा. तर तुम्हाला मी नेहमी व वेळोवेळी सांगत असते की आपण जर इथे मध्ये क्लिक केलं तर इथे आपल्याला मुलांप्रमाणे गरोदर मातेचं देखील वजन दिसतं. आता मी तिथे मध्ये क्लिक करणार आहे. बघा इथं क्लिक केलं तुम्ही बघू शकता की गरोदर मातेचं माझं वजन हे नऊ एप्रिलला मी भरलेलं आहे, वजन आहे, उंची आहे, त्याच्यानंतर तिचं एस बी टाकलेलं आहे, तिची आरोग्य स्थिती नॉर्मल आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गरोदर मातेचं, आपल्या गरोदर माता पाच, सहा, सात किंवा एखाद्याकडे दहा असतील तर पटापट चेक करून घ्यायचे. अशा पद्धतीने एखाद्या वेळेस अनावधानाने आपल्याकडे न राहून पण शकतं, त्याच्यामुळे याला देखील आपल्याला मार्क्स आहेत. त्याच्यामुळे गरोदर मातेचं वजन उंची देखील आपल्याला भरणं तेवढंच अनिवार्य आहे. तिचं एस बी देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जे झालेलं असेल ते वजन आणि उंची तर आपण टाकूच शकतो आणि शक्यतो हे लसीकरणाच्या दिवशी आपण करून घ्यावं. तर हे देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही केलं नसेल तर हे देखील तुमच्याकडे अजूनही वेळ आहे, हे तुम्ही पूर्ण करू शकता. त्याच्यामुळे एवढे जे मोड्यूल आहेत तर हे आज चेक करा. त्याच्यानंतर डेली ट्रॅकर हे आपल्याला रोज भरायचं असतं. वजनांचं मी तुम्हाला दाखवलं. तर अशा पद्धतीने ही अगदी रोजची जी काही कामं आहेत, रोजची कामं महिन्यातनं एकदा करायची कामं. आणि त्याच्यानंतर टी एच आर हा खूप महत्त्वाचा आहे. आता जर तुमचा टी एच आर जर म्हटलं, आता चारच दिवस बाकी राहिले, के वाय सीमुळे बऱ्याच जणांचा टी एच आर भरायचा बाकी राहिलेला होता, स्किप करून बाकीच्यांनी भरला, बाकीच्यांचा राहिला होता. तरी आता तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सात दिवसांचा ऑप्शन आहे त्याच्यावर देखील तुम्ही क्लिक करून टी एच आर भरू शकता. कारण की आपल्या मुलाच्या पुढे शून्य आकडा हा टी एच आरचा येऊ नये, त्याच्यामुळे तुम्ही कमीत कमी सात दिवस करून टी एच आर नोंदवू शकता. म्हणजे पुढच्या महिन्याच्या तुम्ही चार किंवा पाच तारखेला जरी टी एच आर नोंदवला तरी काही अडचण येणार नाही, त्याच्यामुळे ते देखील तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणती कोणती कामं कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे, म्हणजे ही कामं आपल्यासाठी प्रोत्साहन भत्ता देणारे आहेत, तीच कामं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज आठवण करून देण्यासाठी माझा आजचा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.